नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये कालवडीला calf starter देण्याचे किती चांगले फायदे होतात याची माहिती बघून तुम्ही नक्कीच आपल्या कालवडीला calf starter चालू कराल याची मला खात्री आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर लक्षपूर्वक आजचा व्हिडिओ जर बघितला तर तुम्ही कालवड संगोपनामध्ये कधीच मागे राहणार नाही. कारण ज्यावेळेस आपण एच एफ गायपालन करतो त्यावेळेस दूध उत्पादन कसे जास्त निघेल हे आपण बघतो. त्यासाठी आपण चांगल्या ब्रीडच्या सेमेनचा वापर करतो आणि त्यापासून कालवडी जन्माला आल्यावर तिचे संगोपन करत असताना अगदी प्रॉपर पद्धतीने दूध पाजणे असो, डिवर्मिंग करणे असो किंवा चारासुद्धा देतो. पण नुसते जास्त दूध पाजून आणि वैरण देऊन कालवडीच्या योग्य प्रमाणात वाढ ही होत नसते. त्यासाठी आपण त्या कालवडीला calf starter द्यावे लागते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये कालवडीला जन्मल्यानंतर किती दिवसापासून आपण calf starter चालू करावे आणि किती प्रमाणात आणि किती दिवस द्यावे, त्याने नक्की आपल्या कालवडीमध्ये कोणते फायदे होतात याची संपूर्ण माहिती विथ प्रूफ म्हणजे प्रूफसहित तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते ऑल या बटनावर क्लिक केले तर तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्या कालवडीला calf starter देणे एवढे महत्त्वाचे असते की दूध देणाऱ्या गाईला एखाद्या वेळेस पशुआहार कमी दिला तरी काय फरक पडत नसतो, पण ज्यावेळेस ती लहान असताना जर तिला calf starter दिले असते तर ती सध्या जेवढे दूध देत असते त्याच्यापेक्षा चाळीस ते पन्नास टक्के दूध नक्कीच जास्त दिले असते. एवढा फायदा म्हणजे एवढा फरक या calf starter दिल्याने होत असतो. मित्रांनो, आपली कालवड जन्मल्यानंतर सातव्या दिवशी तिचे डिवर्मिंग आपण करतो. त्याचबरोबर काही डॉक्टर तुम्हाला सांगतात की कालवड वीस ते पंचवीस दिवसाचे झाल्यावर हिरवी वैरण वाळलेला चारा देण्यास सुरुवात करावी, असे बरेच तज्ज्ञ लोकांचे म्हणणे असते. पण माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो की कालवडीचे पहिले डिवर्मिंग झाल्यानंतर आपण त्या कालवडीला calf starter चालू करावे. असे जर तुम्ही केले तर पुढील काळात एकदम जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळ मिळेल. आपण काय करायचे की कालवडीला एका भांड्यामध्ये calf starter ठेवायचे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवायचे. आपण एक दक्षता घेतली पाहिजे की कायम त्या भांड्यामध्ये calf starter हे शिल्लक असले पाहिजे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी हे शिल्लक असले पाहिजे. म्हणजे त्या कालवडीला जेवढे calf starter खायचे आहे तेवढे आपण ठेवले पाहिजे आणि पाणीसुद्धा हे कंटिन्यू ठेवले पाहिजे. असे तुम्ही नियोजन करणे गरजेचे आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, कालवड तीन महिन्याची होईपर्यंत आपण त्या कालवडीला कसला चारा द्यायचा नाही. लक्षात ठेवा, कालवड तीन महिन्याची होईपर्यंत आपण चारा कुठलाच द्यायचा नाही.
फक्त काफ स्टार्टर आणि दूध आपल्या त्या कालवडीला द्यायचे. आणि त्या काफ स्टार्टरमध्ये शक्य असेल तर तुम्ही तपासून बघा की प्रोटीनची मात्रा ही बावीस ते तीस टक्के एवढी असावी आणि टी डी एन हा सत्तर टक्के असला पाहिजे. आता तुमच्या लक्षात येण्यासाठी एक फोटो तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात, त्यामध्ये कालवडीच्या पोटाच्या आतील भागामध्ये पंचवीस टक्केचा जो जो भाग आहे तो रुमेनचा भाग आहे आणि त्याच्या बाजूला ओमेझोन आणि रेक्टिक्युलम असे दोन भाग आहेत आणि सत्तर टक्केचा जो भाग आहे तो आहे ॲबेमोझमचा. या चा जो भाग आहे तो मोठा असण्याचे कारण म्हणजे त्या कालवडीला फक्त आपण दूध पाजत असतो, हिरवी वैरण किंवा वाळलेला चारा देत नसल्यामुळे रुमेनचा भाग हा पंचवीस टक्के असतो. मित्रांनो, आपण लहान कालवडीच्या पोटातील आतील भागाचा जो फोटो बघितला, आता म्हणजे लहान कालवडी ज्यावेळेस लहान कालवड असते तिच्या पोटामधील जे आतले कप्पे असतात ते किती टक्के असतात ते आता आता बघितले. आता ज्यावेळेस ती जी कालवड आपली मोठी होते, तिची गाईमध्ये ज्यावेळेस रूपांतर होते त्यावेळेस तिच्या पोटाच्या आतील जो भाग असतो तो कसा असतो तुम्हाला आता स्क्रीनवर तुम्ही बघत आहात. या फोटोमध्ये रुमेनचा जो भाग आहे तो सत्तर टक्के झालेला आहे आणि ॲबेमॅझम हा सत्तर टक्के होता तो पंधरा टक्केच झालेला आहे आणि ओमेझोन आणि रेक्टिक्युलम त्याच्याबरोबर तुम्हाला दिसतच आहेत, तुम्ही बघत आहात. आता मित्रांनो, आता तुम्ही जर तुमच्या कालवडीला काफ स्टार्टर खाऊ घातले तर काय फायदा होतो त्याची माहिती तुम्हाला फोटोवरून दाखवतो. कारण जनावरांच्या पोटाचा जो मेन भाग असतो तो रुमेन हा असतो, म्हणून रुमेनची वाढ चांगली झाली तरच ते जनावर चांगले दूध देते. तुमच्या लक्षात येण्यासाठी मी काही फोटो स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही बघत आहात की पहिल्या फोटोमध्ये आपण आपल्या कालवडीचे नुसते दूध पाजल्यावर कशा प्रकारे तिचे जे रुमेन असते ते त्याच्यामधील आतील भाग कसा असतो तो तुम्ही बघत आहात. त्याच्यानंतर दुसऱ्या फोटोमध्ये आपल्या कालवडीला दूध आणि त्याच्याबरोबर चारा दिल्यावर कशा पद्धतीने रुमेनचा भाग डेव्हलप होत असतो हा थोडा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला भाग तुम्हाला दिसत आहे. आणि आता तिसऱ्या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता की कालवडीला दुधासोबत काफ स्टार्टर दिल्याने किती चांगल्या पद्धतीने रुमेनची डेव्हलपमेंट झालेली आहे. मित्रांनो, रुमेनचा जो फोटो तुम्ही आता बघत आहात त्याच्यावर जेवढ्या जास्त रेषा असतील तेवढे चांगले असते, कारण जेवढ्या जास्त रेषा असतील तेवढे ते रुमेन हे मजबूत असते, त्यामध्ये पचन करण्याची क्षमता खूप जास्त असते. त्यामुळे काफ स्टार्टरच्या वापराने काय होते की जनावराचे रुमेन हे फुल म्हणजे पूर्ण क्षमतेने कार्य करते आणि त्याची वाढ ही खूप चांगल्या प्रकारे होते. मित्रांनो, जनावरे जे दूध देतात ते पूर्णपणे रुमेनच्या कॅपॅसिटीवर डिपेंड असते. कारण खाल्लेला चारा किंवा खुरा किंवा इतर जो पशुआहार असतो तो हा योग्य प्रकारे फर्मेंटेशन करण्याचे काम हे रुमेन करत असते. पशुपालक मित्रांनो, आपल्याकडे जन्माला आलेल्या कालवडीपासून आपल्याला दूध उत्पादन जास्त घेण्यासाठी जेनेटिक हा मुद्दा महत्त्वाचा आहेच, पण त्या कालवडीला लहानपणी योग्य न्यूट्रिशनल जर नाही दिले तर चांगले ब्रीड असूनसुद्धा आपण दूध त्याच्यापासून घेऊ शकत नाही आणि पुढे चालून ते आपल्या अपेक्षेप्रमाणे दूध देत नाही. कारण दुधाचे जे सर्कल असते ते रुमेनवर अवलंबून असते. त्यामुळे आपण आपल्या कालवडीला सुरुवातीपासून आता मी सांगितल्याप्रमाणे काफ स्टार्टर दिले तर विल्यानंतर दूध तुमच्या अपेक्षेप्रमाणे किंवा अपेक्षेपेक्षा जास्त तुमची कालवड देईल याची मला खात्री आहे. कारण आम्ही स्वतः या पद्धतीने कालवडी तयार करतो आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघतच आहात की कालवडी कशा पद्धतीने आहेत. तर तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.